नमस्कार मित्रांनो, तेजश्री प्रधानच्या एक्झिटनंतर प्रेमाची गोष्ट मालिका सर्वत्र चर्चेत आली आहे. तेजश्रीचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात असल्याने तिने ही मालिका सोडल्यावर प्रेमाची गोष्ट मालिकेचा टी आर पी सुद्धा कमी झाला. तेजश्री पाठोपाठ यामधून एका लोकप्रिय अभिनेत्रीने एक्झिट घेतली आहे. या मालिकेत स्वातीची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री कोमल सोमारे गजमल हिने अलीकडेच या मालिकेला रामराम केला आहे. स्वाती ही सागर कोळीची बहीण असते. कोमलने स्वतः इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत याबद्दलची माहिती दिली आहे. आता कोमलने शो सोडल्यावर तिच्या जागी मालिकेत कोणाची वर्णी लागणार, सागर कोळीच्या बहिणीची भूमिका कोण साकारणार, असे बरेच प्रश्न चाहत्यांच्या मनात निर्माण झाले होते. तर त्या अभिनेत्रीचं नाव समोर आलेलं आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेत कोमलची रिप्लेसमेंट म्हणून अभिनेत्री नम्रता सुमीराज एंट्री घेणार आहे. नम्रताने यापूर्वी स्टार प्रवाहच्या मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. आता प्रेक्षकांना नम्रता स्वाती कोळीची भूमिका साकारताना दिसेल. तर मित्रांनो, तुम्ही प्रेमाची गोष्ट मालिकेमध्ये स्वातीच्या भूमिकेमध्ये नम्रता सुमीराज हिला पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.